नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. झाडाला किती छान फुलं लागलेली आहेत. आता ती सगळी काढते, देवाला वाहते. आणि आज आपण अक्कलकोटला जाणार आहोत. तर तुम्ही छान असं दर्शन घ्या. मला जितकं दाखवता येईल तितकं मी दाखवायचा प्रयत्न करेन. ह्यांची थोडी तब्येत खराब झाल्यामुळं मग आम्ही थोडंसं वेळानं गेलो. मग त्याच्या आधी मी कपडे वगैरे धुवून घेतले, चपाती त्याचबरोबर बटाट्याची भाजी केलेली होती, ते सगळं काही शूट करत बसले नाही. तर हे म्हणले की स्वयंपाक कशाला करतीस, पोहे कर. मी म्हणलं नको, असू दे, मी डब्बा घेते. पण आम्हाला डब्बा खायचाच झाला नाही, ते तुम्हाला पुढं कळेलच की आम्ही डब्बा का खाल्ला नाही आहे तो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता आपण आहे ना चोळप्पा महाराजांच्या वाड्यात इथं आलेलो आहोत. इथं तुम्ही पाहू शकताय. तर म्हणलं दर्शन वगैरे घेतलं आणि मगच नंतर मी बघितलं तिथं सगळेजण व्हिडिओ करत होते, फोटो करत होते. तर म्हणलं चला आपण पण छोटासा इथं व्हिडिओ करूया. तर मग मी व्हिडिओ केला. तर तुम्हाला पण कसा वाटला ते सांगा. ह्याच्या आधी पण मी केलेला होता, पण त्यावेळी खूप गर्दी होती. आणि इथं तुम्ही पाहू शकताय की ह्यावेळी इतकी गर्दी नाही आहे. छान दर्शन झालं. बऱ्याच भाविकांना माहीत नसल्यामुळे भाविक इथंच दर्शन घेऊन माघारी जातात.
इथं बसलेले आहेत आमचे मिस्टर, ते त्यांचे सहकारी.
तुम्हाला सगळ्यांना वाटलं असेल ना की मी असं का म्हणले, तर ह्या वाड्याच्या बिलकुल डाव्या साईडला चोळप्पा महाराजांचं घर आहे. आणि चला तर मी तुम्हाला दाखवते. तर इथं बघा विहीर आहे आणि समोरच आहे ना त्यांच्या पादुका ठेवलेल्या आहेत त्या घरामध्ये. आणि इकडच्या साईडला बघा हे जुनं घर आहे आणि इथं एक खोली आहे, त्यामध्ये अशा पद्धतीने हे सगळं ठेवलेलं आहे. स्वामींच्या पादुका, त्यांच्या अंगवस्त्र जे जे त्यांनी वापरलेलं होतं ना ते सर्व इथं आहे. म्हणूनच म्हणलं काय सर्वांनाच माहिती नसेल ना, मलाही माहिती नव्हतं, पण मी इथं ज्यावेळी गेले ना तर मला खूप छान प्रसन्न वाटलं. तर इथं बघा मी असं एकदम आहे ना छान दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांची गळ्यातली रुद्राक्षाची माळ, त्यांचं अंगवस्त्र कशा पद्धतीचं होतं, इतकं छान आणि सुंदर आहे ना, आपण कल्पनाच करू शकत नाही. आणि इथं मला छान आरती करायला भेटली. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आम्ही आरती वगैरे केली आणि बराच वेळ एक पंधरा ते वीस मिनिट तरी मी इथं आतमध्ये दर्शनच घेत होते. असं बाहेर जावंसं वाटत नव्हतं. साक्षात सगळं स्वामींनी स्वतः वापरलेलं सगळ्या गोष्टी इथं होत्या ना, त्यामुळं मला खूप असा आनंद झालेला होता. असा आनंद गगनात मावेना म्हणलं तरी चालेल. खूप छान दर्शन झालं आणि खरंच खूप मन प्रसन्न झालं माझं. प्रत्येक वेळी इतक्या जवळून कधीच दर्शन झालं नाही, पण ह्यावेळी आहे ना खूप छान दर्शन झालं. तर इथं बाहेर विहीर दाखवत आहे तुम्हाला आणि त्याची माहिती पण मी पुढं दाखवलेली आहे. ज्यांना आवडेल त्यांनी वाचा. तर मी ही वाचल्या वाचली, पुन्हा व्हिडिओ केला. व्हिडिओ करायचं लक्षात नव्हतं इथं, पण हे म्हणले की घे, जेणेकरून सर्वांना पण माहिती होईल. तर कुणाकुणाला अक्कलकोटमध्ये आल्यावर चोळप्पा महाराजांच्या ह्या वाड्याबद्दल माहिती नाही आणि ज्यांना माहिती आहे त्यांनी पण कमेंटमध्ये नक्की सांगा इथलं महत्त्व काय वगैरे सगळंच. तर महत्त्व तर खूपच आहे, आपण बोलू शकत नाही तितकं. तर त्याच्यानंतर आम्ही जिथं मंदिर आहे तिथं आलेलो आहोत. तिथंही छान असं दर्शन घेतलं आणि तिथं आतमध्ये व्हिडिओ करायला परवानगी नसल्यामुळं मग मी बाहेर इथं पादुकांचे, त्याचबरोबर तिथं वरती कशा पद्धतीनं सगळे फोटो वगैरे आहेत ते पण मी इथं दाखवलेलं आहे. आतमध्येही खूप छान असं दर्शन झालं. मग मी तिथल्या पुजारींना म्हणले की माझ्या गाडीला हार द्या, तर त्यांनी आम्हाला हार दिले आणि आम्हाला वाटलं तो एकच हार आहे, पण तो एक हार नव्हता तर तीन हार होते. तर बघा, आपण त्यांच्याकडं मागायची काहीच गरज नाही आहे. तर साक्षात स्वामींनीच तीन हार दिले गाडीला, एक नाही दोन नाही तर तीन हार दिले. त्यामुळं हे आम्हाला सगळ्यांनाच इतका आनंद झाला. आपण एक मागितलं पण त्यांनी आपल्याला किती सारं दिलं. तर खरंच खूप असं विचार नाही करू शकत इतका असा आनंद झालेला होता. आणि तिन्ही हार ही गाडीला मी घातलेले आहेत, पण ते काही व्हिडिओ करायचा झाला नाही. त्याच्यानंतर मग मी बाहेर व्हिडिओ केलेला आहे, तो पण बघा. माझं खूप दिवस झालं चाललेलं होतं की अक्कलकोटला जायचं, अक्कलकोटला जायचं गाडी घेतल्यापासून, पण ह्यांना वेळ नव्हता. ह्यांनी खूप त्यांच्या कामामध्ये बिझी असतात. मग हे एक दिवशी सुट्टी टाका असं मी म्हणाले. मग तो योग आत्ता आलेला आहे.
दुपारची वेळ आहे, वरती फॅन चालू आहे भाविकांसाठी. इथं हे वडाचं झाड आहे आत तुम्ही पाहाल तर. आणि इथं पण स्वामींची समाधी आहे बहुतेक, पण इथं पूर्वी आहे ना आत जायला परवानगी होती आणि आता इथं आत जायला परवानगी नाही आहे. तर मग मी अशा पद्धतीनं तुम्हाला त्या पत्र्याच्या वरूनच व्हिडिओ करून दाखवलेला आहे. आणि इथं जे धागे वगैरे बांधलेत ते आपली इच्छा सांगून बांधायचे असतात, पण मला माहिती नव्हतं. नेक्स्ट टाइम मी ही धागा घेईन आणि बघूया एखादी इच्छा काय असेल ती छानच असेल. जर ती पूर्ण झाली तर तुम्हाला नक्की सांगेन. तसं तरी स्वामींकडे काही मागायलाच लागत नाही, ते जे आपल्याला योग्य आहे तेच देतात. तर इथं पण आतमध्ये बघा अशा पद्धतीनं सगळं आहे आणि खालून छान दिसतंय. इथं तुम्ही बघा स्वामींचीच मूर्ती आहे. आणि इथं जो मी फोटो दाखवणार आहे त्यात मला जे अनुभव आले ते तुमच्या तुमच्याबरोबर सा-, शेअर करते. तर इथं पादुका आहेत आणि हा जो फोटो आहे ना तर त्याच्या डोळ्यामध्ये ज्यावेळी आपण डोळे घालतोय तर असं वाटतंय की नाही स्वामी खरोखर साक्षात आहेत आणि आपण ह्या रूममध्ये कुठेही उभारलं ना तर ते आपल्याकडंच बघतात, आपल्यावरच त्यांची नजर आहे असं अनुभव होतो. आणि हे बऱ्याच वेळा मी गेल्यावरती माझ्याबरोबर झालेलं आहे. आणि बघा इथं खूप छान प्रसन्न वाटतं. ह्या ठिकाणी पारायण वगैरे सगळे भरले जातात. आणि जे आमच्याबरोबर आले होते त्यांनी मग आमचं शूट घेतलं थोडंसं. म्हणले चला तुम्ही नाही दिसत ह्यामध्ये तर मी तुमचं थोडंसं शूट घेतो. मला हे आवडलं, कारण की बघा मी जर शूट करत असले तर मी नाही दिसणार ना, आणि फ्रंट कॅमेऱ्याने मी जास्त शूट नाही करत कारण की त्याच्या पुढे ना चेहरा खूप मोठा दिसते त्यामुळं. आणि इथं पाठीमागून जाण्यासाठी रस्ता आहे. इथं सगळ्या अशा बऱ्याच काही काही वस्तू भेटतात. त्याचबरोबर इथं पुस्तकं सगळे ग्रंथ वगैरे आहेत.
चला की तुम्ही तुम्ही पण येताय दोघं.
तर मलाही गुरुचरित्र ग्रंथ घ्यायचा आहे, पण तो काही योग अजून आलेला नाही. ज्यावेळी येईल त्यावेळी घेईन. पण मनात एक इच्छा होती की नाही का कसं आहे वगैरे बघू. मग तिथे इंग्लिशमध्ये आहे, सगळ्या भाषेमध्ये गुरुचरित्राचं ग्रंथ आहे. मग मी मराठीमधलाच एक ग्रंथ उघडला आणि त्याच्यामधली एक ओळ अशी वाचली, जेणेकरून मला आणि माझ्या मनाला खूप छान असं समाधान भेटलं. आणि तिथं चारशे दहा रुपये काहीतरी ग्रंथाची किंमत आहे, पण केंद्रात थोडी कमी आहे. तर त्याच्यानंतर आम्ही आलो जेवणासाठी. तर इथं जेवण पण खूप छान आणि मस्त असं आहे. तर जेवणामध्ये काय काय आहे सांगते. छान असा भात होता, भाकरी, खीर, त्याचबरोबर आमटीही होती, म्हणजे की शेक वगैरे म्हणतात ना काही जण, आणि कोबीची भाजी. इतकं सुंदर जेवण होतं ना. खीर तर खूप छान होती. खीर मी दोन वेळा खाल्ली, कारण की मला तसंच गोड आवडतं आणि गव्हाची खीर होती.
तिथंच आतमध्ये हे अशा पद्धतीनं आहे. आणि इथं बघा किती भाविक इथं जेवण करून छान, किती पण मोठे मोठे लोक होती बरं का, खूप श्रीमंत श्रीमंत सुद्धा लोक इथं अन्नक्षेत्रात जेवण करण्यासाठी आलेली होती. आणि बाहेर जाताना अशा पद्धतीनं थोडं आहे ते दाखवलं. त्याच्यानंतर आम्ही निघालो मंगळवेढ्याला. तर जाता जाता आम्ही पाहिलेलं होतं हे. तर मला खूप वेळा इथं जाण्याची खूप इच्छा होती, पण मी काय गेले नाही. तर म्हणलं तुमच्याबरोबर वरूनच हायवेवरून शेअर करावं. तर बघू नेक्स्ट टाइम जर ह्यांनी जर नेलं तर मग मी तुम्हाला आतलं सुद्धा सगळं दाखवेन. तर ही मूर्ती आहे ना, इतकं लक्ष वेधून घेते की तुम्ही विचारू नका, खूप छान आणि सुंदर आहे. मला आता सध्या काहीही नावं माहीत नाहीत, पण ज्यावेळी नंतर आतमध्ये जाईन, कोणाला तर विचारेन, त्यावेळी मला ते कळणार आहे. आणि कुठंतरी तिरुपतीला वगैरे गेल्यासारखं असं हे दृश्य आहेत, कारण की तिकडं अशी मंदिरं आहेत ना, तर इकडं कॉलेज वगैरे आहे. सगळ्या समाजाची लोकं, मुलं मुली इथं कॉलेजला येतात. तर खूप छान असं वाटलं मला पण. आणि चला म्हटलं तुमच्याबरोबर थोडंसं शेअर करूया म्हणून थोडं व्हिडिओ घेतलेला आहे. त्याचबरोबर मला ती फक्त मूर्ती उभारलेली दिसत होती. आणि इथं बघा मी थोडं इकडून काढलं ना तर त्याच्या शेजारी मला महादेवांची पिंड पण दिसली. तर मला त्यांनी एकदम तिकडं खूप लांब जाऊन म्हणले की जा तुला तिथून दिसते, पण मी तो व्हिडिओ केलेला होता, पण माझ्याकडं काय तो नाही आहे सध्या, मी खूप हुडकला. त्याच्यानंतर मग पुन्हा चाललो आम्ही मंगळवेढ्याला. त्याच्या आधी सोलापूरमध्ये थोडंफार खरेदी केलेली आहे, ती दाखवते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण खूप असं वेळ झालेला होता आणि गाडी मीच चालवत होते, म्हणून मग मी काय काय घेतलं आणि तिथं काहीच व्हिडिओ करत बसले नाही, कारण की वेळ झाला होता. घरी यायला पण माझ्या मते दहा वाजलेले होते आणि गाडी मी चालवत असल्यामुळं म्हणलं राहू दे, जास्त काही मोठा व्हिडिओ नको. आणि मग ह्यांनी पण प्रयत्न केलेला आहे आज थोडाफार की व्हिडिओ घ्यायचा, त्यांना जसा जमते तसा घेतले. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून कोणी नवीन ताई, दादा, मावशी, माझे मित्र पाहत असतील ज्यांनी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर गाडी काही जास्त मी साठच्या वगैरे स्पीडनं नाही चालवली, पस्तीस चाळीस पन्नास एवढ्याच ह्याच्यामध्ये मी गाडी चालवलेली आहे. तर आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.